नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
आर्टीच्या माध्यमातून मातंग समाज शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करणार, मंत्री abdulsattar. सामाजिक संघटनेच्या वतीने मंत्री सत्तार यांचा जाहीर सत्कार. शैक्षणिक विकासासाठी राज्य शासनाने अर्थसंकल्पीय अधिवेशनात बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्याची घोषणा केली. तसेच संगमवाडी पुणे येथील आद्य क्रांतिगुरू lahujiwastadsalve यांच्या स्मारकाचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भूमिपूजन केल्याबद्दल लोकशाहीर annabhausathe क्रांती फोर्स सामाजिक संघटना सिल्लोड तालुका तसेच सकल मातंग समाज यांच्या वतीने सिल्लोड शहरातील लोकशाहीर annabhausathe चौकात सनई चौघडा, ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासनाचे प्रतिनिधी म्हणून राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdulsattar यांच्या ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटना व सकल मातंग समाजाच्या वतीने आद्य क्रांतिगुरू lahujiwastadsalve यांची प्रतिमा भेट देऊन त्यांचा जाहीर सत्कार करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस स्मृती दिनानिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यासोबतच शहरातील लोकशाहीर annabhausathe यांच्या नामफलकास तसेच आद्य क्रांतिगुरू Lahuji salve यांच्या प्रतिमेस नामदार abdulsattar यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रम प्रसंगी नामदार abdulsattar यांनी सांगितले की महायुती सरकारच्या माध्यमातून ऐतिहासिक निर्णय घेण्याचे काम या ठिकाणी सरकार करत आहे. सरकारने बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना केल्यामुळे भविष्यात मातंग समाजाला शैक्षणिक क्षेत्रात त्यांचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल. तसेच पुणे संगमवाडी येथील आद्य क्रांतिगुरू lahujiwastadsalve यांचे स्मारक व्हावे अशी मागणी मातंग समाजाची अनेक वर्षापासून शासन दरबारी प्रलंबित होती. ती मागणी महायुती सरकारने पूर्ण करून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी स्मारकाचे उद्घाटन केल्याचे मंत्री abdulsattar यांनी म्हटले आहे.
दोन दिले, चार दिले, लोक म्हणतील नाही यार, चार दिले आणि दोन दिले, पण ते आमच्या समाजाचे कार्यकर्ते आमच्याबद्दल भावनिक होऊन काहीतरी सरकारकडे आमची मागणी करतात. हा मुद्दा मी तुम्हाला मुद्दाम सांगू लागलो. हे करण्याचं काम आपण सर्व करणार. याच्यामध्ये कुठे किती लोकांकडे कितक्याकडे जुना घरकुल आहे, तर जुना घरकुल आता टिकू शकत नाही. 20 वर्ष 25 वर्ष अगोदर विटा मातीचा तुम्हाला घर दिला, त्या घरची क्वालिटी काय आहे? आमचा मातंग समाज यायला पाहिजे. यासाठी ही आर्टी जी आपण एक नवीन संकल्प करतो, जे विधवा भगिनी आहे, बहिणी आहे, त्यांना कळतं हे.
महायुती सरकारने आद्यक्रांती lahujiwastadabhiwadan यांचे स्मारकाचे उद्घाटन केल्याबद्दल तसेच बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना करण्याची घोषणा केल्याबद्दल महायुती सरकारचा प्रतिनिधी म्हणून सिल्लोड तालुक्यातील ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटना तसेच सकल मातंग समाजाच्या वतीने माझा सत्कार केल्याबद्दल सर्व मातंग समाज बांधवांचे मंत्री abdulsattar यांनी आभार मानले आहे. सामाजिक संघटनेच्या वतीने मंत्री abdulsattar यांना सिल्लोड शहरासह तालुक्यातील विविध गावातील मातंग समाजाच्या प्रलंबित विकास कामा संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. असता मंत्री abdulsattar यांनी सांगितले की सिल्लोड शहरामध्ये लवकरच लोकशाहीर annabhausathe यांच्या स्मारकाचे काम हाती घेण्यात येणार असून शहरासह ग्रामीण भागातील मातंग समाजाचे शासन दरबारी तसेच गाव पातळीवर जी विकास कामे प्रलंबित आहेत ती सर्व कामे टप्प्याटप्प्याने पूर्ण करण्यात येतील. कार्यक्रमाप्रसंगी सिल्लोड नगर परिषदेच्या नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, उपनगराध्यक्ष अब्दुल समीर, नगरसेविका शकुंतलाबाई बनसोड, नगरसेवक सुधाकर पाटील, विठ्ठल सपकाळ, सुनील दुधे, डॉक्टर मच्छिंद्र पाखरे, जगन्नाथ कुदळ, भाऊराव दुधे, फहीम पठाण, कृष्णा वाघ, सचिन पाखरे, विजय खाजेकर यांच्यासह ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हा निरीक्षक सखाराम आहिरे, सामाजिक कार्यकर्ते संजय आहिरे, संघटनेचे जिल्हा अध्यक्ष नानासाहेब गायकवाड, संघटनेचे शहर समन्वयक विष्णू सोनवणे, सिल्लोड शहराध्यक्ष साहेबराव सोनवणे, जिल्हा कोषाध्यक्ष सुखदेव कांबळे, तालुका अध्यक्ष बाबुराव आहिरे, युवा तालुका अध्यक्ष फकीरचंद तांबे, शहर उपाध्यक्ष मनोज आहिरे, शहर सचिव रवींद्र महाले, तालुका सचिव साहेबराव आहिरे, शहर संघटक किसन सौदागर, शहर कार्याध्यक्ष सुनील आहिरे, शहर कोषाध्यक्ष राजेंद्र गोपने, विठ्ठल कांबळे, नामदेव खेत्रे, अमोल खेत्रे, विष्णू मोरे, पंढरी दणके, कडोबा चंदनशिव, नितीन सौदागर, भगवान कांबळे, कृष्णा सोनवणे, स्वप्नील सौदागर, सावंत खंडागळे, सागर खेत्रे, समाधान आहिरे, संतोष महाले, संदीप कांबळे, अंकुश पाजगे, विशाल आहिरे, गजानन कांबळे, अभिषेक सुराशे, नितीन सौदागर, गोपाल सोनवणे, आकाश आहिरे, संतोष आहिरे, सुरेश सोनवणे, अशोक सोनवणे, दत्ता गोपने, स्वराज आहिरे, दौलत आहिरे, सुनील कांबळे, प्रभाकर आहिरे, अक्षय गायकवाड, वंश खेत्रे यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी Onedaynews ला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.